राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना थोडंसं पोरगी मनाला चुटका लावून गेली आणि ते थंबनेलमध्ये फोटो बघितल्या का, ही जो फोटो आहे ही मुलगी कुठली वायात नाही, कुठलं तुम्हाला सांगतो नीच काम केलं नाही, अगदी 24 कॅरेट गोल्ड 100 नंबरी सोनंच होतं, पण ज्याच्या पदरात पडलं त्याला त्याची किंमत कळली नाही, असा विषय. घटना पुण्यातली. पुण्यात जसं हडपसर झालं, वेगवेगळे भाग असतात, येरवडा झालं, चंदननगर झालं, कात्रज झालं, तसं तळजाईनगर हा एक परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये घडलेली ही घटना आहे. त्या ठिकाणी संगीता सकट 50-52 वर्षाची वृद्ध महिला, नवरा 6 वर्षापूर्वी वारलेला. त्या महिलेला दोनच मुली. थोरलीचं नाव काजल, जे आपण थंबनेलमध्ये फोटो बघताय, ती काजल सकट ही थोरली मुलगी आणि धाकटी एक मुलगी होती. दोन्ही मुलगी पुण्यातच दिल्या जवळपासच. हां, आणि थोरलीचा जो नवरा आहे त्याचं नाव कृष्णा कदम. या कृष्णा कदमला ही थोरली काजल दिली आणि धाकटी महेश जोगदंड पुण्यातलाच आहे, त्याला दिली. आता ती जी महिला आहे त्या दोन पोरींचे लग्न करून दिली. पोरीला 12वीपर्यंत तिने शिकवलं, व्यवस्थित संस्कार दिलं आणि पोरी अशा होत्या की सकाळी उठल्या उठल्या योगासनं करायच्या, आंघोळ झाली की देवपूजा करायच्या. 5 मिनटं देवपूजा केली ना की त्यांच्या मनात दिवसभर वाईट विचार येतच नव्हतं. काही काय ना त्यांचं आपापल्या काय असेल ते देवाला, जो कुणी देव असणं त्याला त्या अशा प्रकारची सुसंस्कृत पोरगी, डोक्याने एकदम हुशार. आणि कसं होतं थोडंसं बाहेरचं जग किंवा बाहेरचं जे नॉलेज त्यांना थोडं कमी होतं जास्त घरात राहिल्यामुळं, की बाबा एखादा माणूस म्हणला, ओ गाडी थांबली, ओ तुम्हाला सोडू का तिथपर्यंत, चला बसा मागं, लगेच बसायचं नसतं. चार चाकीमध्ये तर अजिबातच बसायचं नसतं. त्यांनी लावला रुमाल, केलं बेशुद्ध, विकलं, किडण्या काढल्या, रेप केला, असा प्रकार असतो. त्याच्यामुळे ह्यांना एवढं काय जजमेंट नव्हतं त्यातलं, ते आपल्या सरळ मार्गी होत्या. आता ही जी थोरली काजल आहे, ह्या काजलच्या बाबतीत हिचा जो नवरा आहे कृष्णा कदम, संसाराला सुरुवात झाली. सुरुवातीला सगळं व्यवस्थित असतं, नवीन नवीन 5-6 वर्ष तर संस्कार एक नंबरच चालला संसार त्यांचा. दोन सोन्यासारखी पोरं झाली, पोरं आईवर पडली, एक बापावर पडलं, पोरांच्या डोळ्यावरून दिसतं बघा कोणावर पडलं ते. आणि ती शाळेत शिक्षक एक वेळ कमी शिकवीन, पण संध्याकाळी स्वयंपाक विपाक उरकून 2 तास त्यांची ट्युशन घ्यायची किंवा सुट्टीच्या दिवशी सकाळची संध्याकाळची. तिची अशी इच्छा होती की बाबा आपण परिस्थिती आपली नाजूक आहे, जसं कमवायचं आणि खायचं हा विषय, आपली पोरं काहीतरी बनले पाहिजेत ह्या हेतूने ती आई आपल्या बाळांसाठी रात्रंदिवस राबायची. घरगुती ती काय कुठं कामाला जात नव्हती. त्याचं शिक्षण BComपर्यंत झालेलं होतं. हा जो कृष्णा कदम आहे हा एका वर्कशॉपमध्ये कामाला होता. त्याला ग्रायडिंग, वेल्डिंग बरंच काय जमायचं, कटिंग, थ्रेडिंग. तर ते करत असताना त्याला सगळ्यापेक्षा पगार 700 रुपये रोज, म्हणजे 21,000 रुपये पगार होता. मालकाची अशी सिस्टीम होती की महिन्यानी पगार नाही, मला लोड येतो म्हणला, रोजच्या रोज पेमेंट करायचं, रोज 700 हातात ठेवायचा. आता विषय असा झाला, दोन मुलं आहेत, बायको आहे. ह्या जो कृष्णा कदम आहे याला त्याचा साडू महेश जोगदंड हा फोन करायचा, काय साडू भाऊ कसं चाललंय, तुम्ही थोरलं आम्ही धाकटं, आमकं तमकं. आणि हा जो महेश जोगदंड आहे हा पेताड होता. पेताड म्हणजे बेवडा, हा त्याला लागायची सारखी. त्यांनी हळूहळू हळूहळू ह्या आपल्या साडूला दारू प्यायला शिकवली, कधी याचा खर्च कधी त्याचा खर्च. तुम्हाला सांगतो साधारण 6 ते 7 महिन्यामध्ये हा जो कृष्णा आहे, कृष्णा कदम, हा दारूच्या इतका आहारी गेला तर रुटीन तुम्हाला सांगतो. सकाळच्या पारी 9ला कामाला जायचं, बायको 8 वाजताच डबा अप टू डेट करून द्यायची. ही काजल डबा करून दिला की ते पोरांचं काय बघितलं बघितले, उठली तर उठली झोपेतून, नाही उठली त्यांचे बोलणं नाही, संवाद नाही, चर्चा नाही. तिथून जी दांडका टाकायचा गडी कामाव कामाव गेला की दिवसभर काम करायचा, डबा खायचा, संध्याकाळी 6, 5:30 6ला ते सुटायचा. सुटला की 700 रुपये रोख मिळायचे. 700 रुपये रोख मिळले की फोन करायचा जोगदंडला. जोगदंडला बरोबर अजून एखादा जण असायचा, दोघं तिघं. जी तुम्हाला सांगतो 8 वाजता प्यायला बसायचे, 10 वाजेपर्यंत प्यायचे, 2 तास. 700 संपुस्तवर तर ही नाही. दुसरी गोष्ट, पिणाराचं एक शास्त्र असतं, गणित असतं, तुम्हाला सांगतो. डेलीमधले वेगळे, सकाळपासून रात्रंदिवस पिणारे वेगळे, आणि कधी कधी अख्खा श्रावण पाळणार, श्रावण संपलं की दुसऱ्या दिवशी मरणाची वेळ येणार आणि मरणाची पिणार. ते पिणारे सगळ्यात डेंजर आणि धोकादायक असतात, ध्यानात ठेवा. कधीतरी पिणारा लय डेंजरस असतो सगळ्यात तो, कारण तो एकदम आधी जमिनीवर असतो, तो एकदम हाय लेवल गेले की त्याच्यातून काय त्याच्या मनात विचार येते आणि वाईट, आणि तो तो विचार एक्झिक्यूट करतो, मग तो तो तसा वागतो आणि आयुष्यभर तुरुंगात जाऊन बसतो, असा विषय होतो. कधीतरी पिणारा सगळ्यात डेंजर का, त्या शरीराला काय त्याची सवय नसती, त्याच्या सेल्स आहेत, पेशी आहेत, त्या काय येऊन द्या येऊन द्या म्हणत नाही अल्कोहोल का. पण शरीराची इच्छा होती, इच्छा झाली की हा पितो आणि पितो तो समजा 1 कोटी रुपये येऊन द्या म्हणतो, तो प्याला की त्याचं फाळकं उडालंच समजा. आणि त्या कोणाला तरी तोंड टाक, कुठंतरी भांडणं कर, कोणतरी मग टोलावत्यात धरून, बाहेर काय कोण कोणाचं नाही, लगेच टोलावत्यात. आरेला कार्य म्हणणारे लगेच म्हणतात, हा तू तुझ्या घरचा इथं बाहेर नाही जमत. हा मग ती टोलून कोणाचं दात पडलं, कोणाचं काय लय लाख लपडी त्यांची.
आता हा जो जो हे तिघांची अशीच जमलं गट्टी, 8 ते 10 10 रुपयाची, चालता येत नाही अशा कंडिशनमध्ये वळत उठायचं. त्या एकतर कधी चायनीज खायचं नाही तर कधीतरी अंडा बुर्जीच्या पाव गाडीवर जायचं. 11 वाजता घरी यायचं. 11 वाजता घरी यायचं की चप्पलसुद्धा न काढता किंवा बूटसुद्धा न काढता तसंच पडायचं. त्या बायकोनी त्याचा बूट काढायचं, त्याच्यावर पांघरून टाकायचं, त्याच्याकडे पंखा फिरवायचा. ती लक्ष्मीच होती, त्याच्यात वाद नाही. ही जी काजल आहे ना, प्युअर लक्ष्मी. ही कवा त्या हातरुणात मुतायचं, कवा खाली, कारण सुधीत नसते ती. पुंगास वास चाललेला त्या गाद्यांचा लय. एवढ्याच्या घरात जाऊन बघा, तुम्हाला लगेच त्याचं घर सुद्धा लगेच ओळखू येतं. तरी ती सांभाळत होती का? कुंकुवाचा धनी सुखी ठेव देवा माझा कुंकुवाचा धनी. ह्या महिलेने, ह्या काजलनी त्याची सगळी सेवा केली. सकाळच्या पारी हा 8 वाजता उठायचा, आंघोळ बिंघोळ इडी वाकडी केली की जेवला की चालला परत डेली रुटीन. आता विषय असा झाला की त्या बाई किती काय कमवत नाही, पोरांचा काय कमवण्याचा विषय येत नाही. लाईट बिल आहे, तेल आहे, मीठ आहे, भाजीपाला आहे, धान्य आहे, पीठ दळून आणावं लागतं. त्याच्यानंतर म्हणजे प्रपंचाला खर्च, प्रपंच चालू शकत नाही पैशाशिवाय. त्या बाईने केली. आता बायको बोलतीच, त्या संग डोकं खायला सुरुवात केली. रात्रीचं डोकं खाऊन उपयोग नव्हता, कारण ती सुद्धा देऊन असायचं. सकाळ उठला की हिचा पट्टा चालू व्हायचा. पैसे, धान्य संपलंय, ही रेस्टिंगचा तांदूळ आहेत, तांदूळ थोडी मिरची टाकली, मीठ टाकले, खान जा, जाऊन दे गाडी. ती मग मी कुठून आणून मी कुठं जाणार आहे? ती तुम्हाला बाहेर जाऊन देत नाही, काम करायचं नाही, मी तुला राणीवाणी संभळीन आणि दुनिया संभळीन. आणि हे काय आहे? आणि हे आगले बाप दोन काढून ठेवल्यात, यांचं कुणी बघायचं? माझी एकटीची जबाबदारी आहे का? तुझी बी जबाबदारी आहे, नीट तपली घाल. त्यांची असं ते बायकांना माहिती आहे बायका काय. आणि तुम्हाला खरं सांगू का आतली गोष्ट, आपल्या नवऱ्याला बायको जितक्या खाली लेवलवर जाऊन बोलते, मग अख्ख्या ऑल इंडियात कुणीच बोलत नाही, तुम्हाला खरं सांगतो. पण बाहेर कसं आहे, ती कडकमध्ये फिरत्यात, गाडी चार चाकी, हातात सोन्याची रिंगण, अशी गाडी चावी फिरवणार, पण त्याच्याच जीवाला माहिती त्याची बायको त्याला काय भाषेत बोलते. असं आहे, ती सांगू ना कोणाला. आता विषय असा आहे, ही तक तक चालू झालं, ही बी किरकिर करायचं बा. ह्याला म्हणला ही बायको काय माझं डोक्यात घे ना, तो किरकोळ असं म्हणजे जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या. ती आता शेवटी आणतंय. मग कधीतरी ते 100-150 शे आले की त्याचं खिस तापसायची, 100-150 रुपये काढून घ्यायची, तेल आण, मीठ आण, काय आण, आणायचं सगळी. आता विषय असा झाला, तेवढ्यात काय तिथं बागत नव्हतं त्या आण पैशामध्ये. ती किरकिर करायला सुरुवात केली. आईला फोन करून सांगायची तापल्या. ती म्हणली अगं लागन सुईला, लागन सुईला, काहीतरी औषध उपचार कर, हे कर. आणि म्हणली ती दोन्ही साडी पेत्यात म्हणजे हा त्या बहिणीला सांगायची, म्हणली आमचं बी मारण्याचं टील होऊन येते, काय करावं बा, असं त्यांची चर्चा व्हायची. आणि आपल्या नशिबाला दोष देत बिचारी गप बसायची. वर्षभर झाल्यावर तिचा अक्षरशः पोरांच्या प्रकृतीवर, तब्येतीवर त्याचा परिणाम झाला. माणसाच्या आयुष्यामध्ये जगत असताना ध्यानात ठेवा, ज्याला अजिबात काय नाही ना त्यांनी फक्त मुलांना स्वतःचं कमीत कमी पोषण तरी व्यवस्थित होईल एवढे लक्ष द्या. 7 वार असतात ना, 14 वेळा तुम्ही जेवता, धरून चला तुम्ही तुमच्या जेवणात नॉनव्हेज खाता असाल तर अंडी माश्यासारखे पदार्थ पाहिजेत. चिकनचं मी नाव घेत नाही, मला माहिती आहे, मी 2 वर्ष पोल्ट्री सांभाळली, मला माहिती आहे काय विषय असतो. हे केलं पाहिजे. नाही दुसरी गोष्ट, तुमच्या आहारात दूध असलं पाहिजे, मोड आलेली कडधान्य असली पाहिजेत तुमच्या आहारामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालेभाज्या. हां, पालक तर सगळ्यात भारी. हां, गाजर असले पाहिजेत, काकडी असली पाहिजे, बीट असलं पाहिजे. हे समतोल अन्न घेतलं ना त्याला दवाखान्याची गरजच नाही, तुम्हाला सांगतो. पण तुम्ही जर एकाच प्रकारचं अन्न कंटिन्यू जर घेत गेला, आपल्याकडे अन्न आणि आपल्याकडे अन्न खाण्याचा प्रकार हा निकृष्ट जास्त आहे. मैदा हा गहू इतका पिसला जातो की त्यातले बरे 70% जीवनसत्व जळून जातात, त्यांना ठेवा उष्णतेमुळं, त्यामुळे ते बारीक होतं. आणि बारीक होऊन त्या मैद्याचे पदार्थ, सगळ्यात विषारी पदार्थ असेल तर केक, पाव, बटर, तुमचे पोल्ट्रीचे पदार्थ, पोल्ट्रीचे सॉरी बेकरीचे पदार्थ. त्याच्यानंतर तुम्ही जे पिझ्झा बर्गर आहे ना, हे तर अति नालायक, याचंच काही खरं नाही. याच्यापेक्षा आपलं पोहे उपीट सगळ्यात बेस्ट, रव्याचं हे तेवढं ध्यानात ठेवा. कधी कधी लापशी बिपशीसारखा पदार्थ बनवा, गुळबीळ टाकून एक नंबर. हे आहारात सांगतो मला, पोरांना सांभाळा. ह्यांच्या बाबतीत असं झालं, आता एक काजलने जे वर्षभर वाट बघितली, म्हणली हे काय हे नाही, असं कवर चालायचं. कारण तिचं प्लॅनिंग असं होतं की आपल्या गरजा बागून थोडंसं सेविंग झालं पाहिजे आणि हे त्या मुलांच्या शिक्षणाला भविष्यात उपयोगी पडलं पाहिजे. हुशार बाई होती एकदम, ह्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या बेवड्याच्या नादी लागून आपलं काय टिकणार नाही. मनाचा निग्रह केला, मनाचा निश्चय केला आणि बाईने एक दिवस शनिवारी पोरांची शाळा सुटली, पोरं घरी आली, याला काही सांगितलं नाही काय नाही, बॅग भरली सगळा, तिला काय गरजेच्या वस्तू तिच्या होत्या, कपडे बिपडे सगळे भरले, पोरांचे कपडे भरले, 2 पोरं घेतली, बस पकडली डायरेक्ट आईच्या इथं. आईच्या इथं गेली, ह्यो संध्याकाळी 11 वाजता आलं, म्हणलं गेली असं आईच्या इथं, ती बेवडं ती काय झोपलेलं तसंच. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी उठली, आंघोळ पांघोळ केली, आईला घेतलं बरोबर 11 वाजता वकिलाकडे गेली, वकिलाकडून रितसर त्याला नोटीस पाठवली, ह्याची घटस्फोटाची, नकोच तू मला कसाच नको. आता ही नोटीस आली हो, ही जोपर्यंत सुदैव आहे तोपर्यंत व्हायला मला बायकून खेळ केला मोठा, भरला परपंच आपला कार्यक्रम झाला. याला एवढी अक्कल पाहिजे ह्या कृष्णा कदमला की आपल्या स्वतःच्या हाताने आपलाच नाश करतोय, तो दगड आपल्याच पाया मारून घेत होता, एवढी सोन्यासारखी पोर असून. पण ती तोपर्यंत विळखा अजगर कसा विळखा टाकून आवळतो तसं दारून त्याला पुरा आवळला होता. त्याच्याकडून काय तो म्हणला उलटी भाषा बघून घेईन तू, नाही तर 56, अरे चांगल्याला मिळा ना, तुला कोण मिळायचं, तुला आता एखादी कुष्ठरोग झालेलं सुद्धा मिळायची नाही. पेताडाचा प्रपंच करणं लय अवघड असतं. ज्या माऊली आता करतायत त्यांना आपला नमस्कार. हा, ती पेताडाचं लय अवघड आहे. मी असं करीन, मी त्या करीन, मी पाय मारीन तिथं पाणी काढीन, काही पाणी काढीत नाही, तुझा पाय मोडून जाईन, ते बी कुमकुवत झालेला आहे. आता विषय असा आहे की ह्यांनी त्या तारखाना जायला सुरुवात केली बुवा.
तारखेला सुरुवात केली, ती तर एकदा फिटच झालं होतं. पण ही जी काजल होती ही 4 महिने 5 महिने दर महिन्याला तारखेला जायची. तारखेला तो नवरा बी यायचा, तर नवरा तिला म्हणायचा तुझ्या पाया पडतो, आणि क्लिअरमध्ये जायचा बरं का तो, तुझ्या पाया पडतो असं काय करू नको, मी प्यायची कमी करतो, बंद नाही कमी करतो. म्हणली तू बंद केली पाहिजे, तू कमीच काय भाषा बोलतो, कमी गेली ना नांदायला. म्हणली आता मी काय नांदा येऊ शकत नाही. म्हणला मी कमी कमी करतो आणि मग तू काय येऊ नको, आणि मला तुझी लय आठवण होते. आणि प्रत्येक हा नवरा बायकोचं पण एक आतलं जग असतं, एक विश्व असतं त्यांचं, हे जग हे बाह्य जग झालं दिवसाचं. पण त्या दोघांचे ज्यावेळेस एका रूममध्ये शारीरिक संबंध होत्यात किंवा त्यांचे संबंध कुणाचे कधी कसे कुठल्या प्रकारे काय त्यांची बोलाचाली अमकं तमकं ही जे त्याचा पर्सनल विषय असतो. पण तो काय कुणाला माहीत, तो कुणाला माहीत असतो, नवऱ्याला आणि बायकोला, हे दोघांचा विषय असतं. त्यामुळे एक आतले एक नातं असतं. मग तो त्याला इमोशनल ब्लॅकमेल करायचा, तो त्याला भावनिक करायचा, आपलं मी तुझ्यासाठी काय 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 केलं, मी तू आपले कसे संबंध होते की मला थोडं माफ कर, हे कर. हिथं थोडी चूक झाली, ती काजल त्याच्या बोलण्याला पागाळली. म्हणले तू आपलं घटस्फोट होईन तर होईन, माझं घर तू अर्ध घे बाबा, काय घे घर बी काय कर, मला तू पण तुझ्या पाया पडतो, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुला सोडून दुसऱ्या कोणाला स्पर्शसुद्धा केला नाही. आणि ती काय ती तसले लपड्यातलं नव्हतंच पोर, ती कसलं होतं पेताडातलं होतं. मी करत नाही, असं नाही तसं नाही, तू लॉजवर चल. हां लॉजवर चल म्हणलं, तिने एक 2-3 वेळा त्याचं ऐकलं, लॉजवर गेलं, त्याला शरीर सुख दिलं आणि ते परत कोर्टात यायचा. ही बघा वेगळाच प्रकार असतो ह्यो, कारण आपण म्हणतो ना की नवरा बायकोच्या वाहनात कधी पडू नये, तसला प्रकार आहे हा. ती कवा कोणाचं दोड येत आणि लगेच गोड होत्या सांगता येत नाही. आता ती चालू यांचं चालू, तिने बी त्याला शरीर सुख दिलं. तिथून पुढं एक महिना 2 महिने परत गेले, एक 4-5 तारखा उलटल्या. आता तिने घटस्फोटाचा अर्ज झालेले 16-14 महिने झाले होते. आणि नंतर तिने मनात काय वाटलं असेल, तिने त्याला लॉजवर जायचं आणि भेटायचं सोडून दिलं, त्याचा फोन घ्यायचं सोडून दिलं. तिने विचार केला की आपण वेगळंच करतोय, आपण बारखाटलोय, आपला प्रपंच बारखाटलाय. बारखाटलाय म्हणजे कसं, शरीर सुख दिलं म्हणून नाही, पण आपला करायचं आहे काय, आपल्या मुलांसाठी हे कराय म्हणजे पैसे साठवत ना. तिने एक जॉब पकडायला सुरुवात केली, साडी विक्रीच्या दुकानात तिला जॉब मिळाला, 400 रुपये हजेरी, 12,000 महिना. म्हणली चालतं, ह्याच्यात मी पैसे साठवू शकते. आणि अशा पद्धतीने तिच्या आईला पण 2-3 खोल्यांचं भाडं येत होतं, ते आईची मदत होईल काही, पण टार्गेट एकच, पोरांना मोठं करायचं, शिक्षण द्यायचं. तिने ती नोकरी पकडली, नोकरी पकडली, याला ब्लॉक लिस्टला टाकून दिला, डायरेक्ट त्याला ब्लॉक करून टाकला. आता विषय असा झाला की शे प्यायला चालू झाला, भेटायची बंद, सगळं बंद, फोन घ्यायना काय व्हायना. कोर्टाला तर आली तरी आईला घेऊन यायची, सासूबाईचा जावायचा छत्तीचा आकडा, तो काय जवळ जात नव्हता. मग ह्या प्यायला बसले, तो जोगदंड जो आहे त्याचा साडू महेश जोगदंड, ह्या पेताडाला त्यांनी त्या साडूला म्हणला, आला सासूने वाटोळं केलं माझं, असं झालं तसं झालं, बायकोला पार फेतावली त्यांनीच, असं केलं तसं केलं. माणूस स्वतःची चूक कधी सांगत नाही, लोकांचं तवा दिसतं त्याला.
तो महेश जोगदंड जे आहे त्याचा साडू, त्या बारक्या साडूने प्यायला शिकवली आणि त्यांनी एक विचार त्याच्या डोक्यात घातला कृष्णाच्या कदमच्या की लय वाट नाही बघायची रे, कार्यक्रम खलास करून टाकायची मला, त्याला ठेवायची नाही. कारण माझा असा अंदाज आहे की ज्या अर्थी तुला ब्लॉक लिस्ट केलं नाही का बाईसुद्धा राहू शकत नाही म्हणला, त्याला सवयला असते शरीर संबंधाची, तुला ब्लॉक केला म्हणजे तिने कुठंतरी ओपन केले बा, तिथं लफडं कुठंतरी असन, अशा प्रकारचा विचार ह्या साडून त्याच्या डोक्यात घातला. आणि ही पेताडी ह्याला स्वतःची अक्कल पाहिजे ना, असा विषय याला यांनी ऐकून टाकली फार अक्कल. त्यांनी मला आईला खरंच राव असा विषय असन काय, हा मला 100% असणार, त्याशिवाय होत नाही म्हणला ही. आणि आता तुझ्या हातातून ती कायमची गेली, तुझी वस्तू तुझी स्त्री दुसऱ्याने बघण्यापेक्षा तिला संपवून टाक, असा विचार डोक्यात घातल्यापासून त्या कृष्णा कदमनी जुना मार्केट, तिथं जुना बाजार ज्याला म्हणतात, रविवारचा आणि मंगळवारचा असा तो बाजार भरतो, त्या ठिकाणी एक धारधार जुनी सुरी विकत घेतली आणि ती लपून ठेवली. आणि ज्या दिवशी कोर्टाची तारीख तिची गाठ घ्यायसाठी तिला लांबूनच असा हातापाडतो, चल ना साईडला, चल ना पाया पडतो तुझ्या, तो कृष्णा कदम तिचा नवरा. आणि शी काजल थोडी बोळसाट होती. आता हे म्हणले आपला नोकरी बिकरी सगळं स्टेबल आहे, काय ह्याची म्हणतोय काय दुसरा काय विषय असेल, कुठं जायचं नाही लॉजवर काय नाही, पण ऐकून तर घ्यावा. म्हणला काय नाही, माझी फक्त एकच इच्छा आहे, तुझ्या अंगाला हातसुद्धा लावणार नाही, काय नाही काय नाही, फक्त हॉटेलमध्ये लॉजवर चल आणि तुला डोळे भरून शेवटचं पाहायचं आहे आणि तुला जेवण चारतो मी. आणि ती थोडंसं तुम्हाला सांगतो क्लिक व्हायला पाहिजे होतं तिला की बाबा नको जायला, ती त्याच्याबरोबर गेली, तिथं चुकली, त्या लॉजमध्ये गेली, ह्यांनी खाली जेवण केलं आधी महत्त्वाचं म्हणजे जेवण केलं, एक कोल्ड्रिंकची बाटली घेतली अर्धा लिटरची आणि वर गेला, त्याच्या पॅन्टीला सुरा म्हणजे असं लपून ठेवला होता. रूममध्ये गेल्यानंतर दार लावून घेतलं आणि बेसावध असताना ती काजल तिच्यावर सपासप तिच्या गळ्यावर आणि मानेवर वार केलं, रक्ताच्या प्रचंड आपलं असा चिळकांड्या उडाल्या आणि ती बाई घेरी येऊन खाली पडती. माणूस काय असा लगेच मरत नाही, चक्कर येते आधी, कारण वरचं रक्त खाली येतं की डोक्याला म्हणजे अंधार येतात आणि म्हणजे माणूस डेथचे विषय वेगळा आहे, लगेच नाही माणूस तडफडून तडफडून मरतो, 6 ते 7 मिनटं लागतात. ती पडली की हा लगेच ती पुसून बिसून घेतलं कुठं काय नाही ना, आणि बाम ठेवानी तिथून बाहेर गेला म्हणून निघून आला, CCTVमध्ये सगळं दिसत होतं ते, निघून गेला. तिथं काय रूम सर्व्हिस आली 15-20 मिनिटात बघतात तर ते ही आवाज दे ना ही काय ना काहीतरी विषय, मॅनेजर आला, मॅनेजरने ओळखलं काय तर ती लॉजवाले हुशार असतात, तुम्हाला सांगतो लॉजवाले इतके हुशार असतात की बऱ्याच जणांनी लॉज नील केले, कशावर माहिती आहे का, ही जी लफडेवाली आहेत का यांचं भाडं लय असतं, तुम्हाला सांगतो लय भाडं मारणाचं, आणि छुपा वेश्या व्यवसाय लॉजवाली बरीचसे करतात आणि हे सगळं चालतं. आणि बऱ्याच ठिकाणी ह्याची पाकिटंसुद्धा दिली जातात, तुम्हाला सांगतो पाकिटावर चालतं. सरकार पोलीस यंत्रणा त्याच्या ताब्यात आहे, तो जरी सरळ असला, सरकार जरी सरळ पोलीस यंत्रणा जर सरळ असते ना, सगळे पोलीस चांगले असते ना, तर क्राईम अजून कमी झाला असता. हे दुःख आहे महाराष्ट्राचं. आता त्यांनी पाहिलं, ते पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस स्टेशनचे ते पोलीस आले. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन अंतर्गत हा गुन्हा घडलेला होता. त्याच्यानंतर तारीख होती 15 जून 2024. म्हणजे हा विषय लय लय झालं तर एक 13-14 दिवसापूर्वीचं घडलेली घटना आहे, असा लय लांबचा विषय नाही. आणि त्या महिलेचे खून म्हणजे डेड बॉडी ताब्यात घेतल्यानंतर तिची संबंधित तिची जी आई आहे संगीता सकट, शिला बघितलं, आयडेंटिफाय केली बॉडी. ती म्हणली माझीच मुलगी आहे आणि तिने डायरेक्ट नावच सांगितलं. म्हणली हे दोन बाडकाव जे आहेत ना यांनी केले असेल, एक येतो कृष्णा कदम आणि दुसरा महेश जोगदंड. त्याची नाव घेतली कृष्णा कदमला तर त्यांनी लगेच उचलला त्याला. आता ती काय पेले असणार तर त्याला बघा, ज्याच्यासाठी त्यांनी एवढं अति केलं याच्यातला एक टिपकाही त्याला तुरुंगात मिळणार नाही, पहिली गोष्ट. पण आतून जात असली तर ते मला माहीत नाही, पण जात असताना लोक मी वाचले पेपरमध्ये की दारूसुद्धा तुरुंगात मिळते, पण ते आले हाय प्रोफाईलला मिळते, किरकोळ काय झाली मिळत नाही. सजा लागन म्हणजे ह्याचं आयुष्यच बरबाद झालं ना दारूनी. ध्यानात ठेवा, दारूनी ह्याचं पूर्ण आयुष्य बरबाद झालं. वाईट फक्त त्या गोष्टी वाटतं, इतकी चांगली होती त्याची काजल, तिथं तुम्ही थंबनेलमध्ये फोटो बघा, अशी आपल्याला बायको असावा असे अनेक जणांची इच्छा असते, अनेक आणि अनेक लोकांच्या मुलांच्या इच्छा, अजून मुली मिळत नाहीत लागणार अशी परिस्थिती आहे. तिला दुसरा कोणी म्हणतो नवरा करायला पाहिजे होता, पण याला सोडून द्यायला पाहिजे होता. इतका दारून याचा कार्यक्रम केला होता, दारूच ह्याची बायको झालती असा विषय. आणि ह्या दारूच्या नादाला जो गेला, लाखो गेल्यात, लाखो बरबाद झाल्यात, तुम्हाला सांगतो. त्याच्यात आपला नंबर लागावा नाही ना, असं तुमच्या बाबतीत घडावं नाही, अशी माझी इच्छा आहे. बोध घ्या आणि कव्वा तरी पिणारे सगळ्या डेंजर आहेत, एवढे बी ध्यानात ठेवा. रामकृष्ण हरी माऊली.